नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड शाळेची या युट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा मित्रांनो, आज आपण गुणोत्तर व प्रमाण ही या कन्सेप्ट पाहणार आहोत. बघा, त्याला इंग्लिशमध्ये ratio आणि proportion असं सुद्धा म्हणतात. तर बघा मित्रांनो, भरपूर मुलांना गुणोत्तर आणि प्रमाण हे जे कन्सेप्ट आहेत त्या एकदम अवघड जातात. तर बघा, आता आपण काय करूया, पहिल्यांदा याची बेसिक माहिती सगळी पाहूया. म्हणजे नेमकं गुणोत्तर कशाला म्हणायचं आणि प्रमाण कशाला म्हणायचं याची फक्त बेसिक माहिती पाहूया आणि काही सिंपल सिंपल एक्झाम्पल घेऊया मित्रांनो. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जराशी अवघड अवघड एक्झाम्पल बघूया. बघा, जर चॅनलवर अजून नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि हा व्हिडिओ जो आहे तो अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला गुणोत्तर आणि प्रमाण या ज्या कन्सेप्ट आहेत त्या एकदम क्लिअर होऊन जातील मित्रांनो. आणि आत्ताच या कन्सेप्ट एकदम क्लिअर करून घ्या, कारण याच्यावर आधारित भरपूर एक्झाम्पल आहेत वेगवेगळी, त्यामुळे तुम्हाला या कन्सेप्ट क्लिअर झाल्याच पाहिजेत. बघा, आता बघा, आपण पर्यंत गुणोत्तर बघूया आणि नंतर प्रमाण बघूया. बघा, तुम्हाला एक एक्झाम्पल देते मी. बघा, आता माझ्याकडे 20 पेरू आहेत आणि तुमच्याकडे 40 पेरू आहेत मित्रांनो. तर बघा, आता माझ्यापेक्षा तुमच्याकडे 20 पेरू जास्त आहेत आणि तुमच्यापेक्षा माझ्याकडे 20 पेरू कमी आहेत मित्रांनो. म्हणजेच काय करायचं, या दोन्हींचं कंपॅरिझन करायचं आहे. फक्त या दोन्हींचं काय करायचं, कंपॅरिझन करायचं आहे. तुमच्याकडचे पेरू आणि माझ्याकडचे पेरू, फक्त या दोन्हींची तुलना करायची आपल्याला. बघा, आता माझ्याकडे आहेत 20 पेरू, तुमच्याकडे आहेत 40 पेरू. तर काय करायचं आहे, फक्त या दोन्हींचं कंपॅरिझन करायचं आहे, दोन्हींची तुलना करायची आहे. तुमच्यापेक्षा माझ्याकडे 20 पेरू कमी आहेत आणि तुमच्याकडे माझ्यापेक्षा 20 पेरू जास्त आहेत. तर बघा आता मित्रांनो, याचं कंपॅरिझन करताना आपण याला भाग देऊया. पहिल्यांदा भागाकारामध्ये याचं रूपांतर करूया आपण. 20 भागिले 40 करूया मित्रांनो. तर बघा, 0 0 कट करू आपण, बे एक बे, बे दोन्ही 4. तर याचं उत्तर आलेलं आहे 1/2. याला आपण अर्धा म्हणतो, अर्धा म्हणतो याला. काय म्हणतो, अर्धा. म्हणजे माझ्यापेक्षा तुमच्याकडे अर्धे पेरू जास्त आहेत आणि तुमच्यापेक्षा माझ्याकडे अर्धे पेरू कमी आहेत, असे याचं उत्तर आपल्याला मिळतं. तर बघा आता मित्रांनो, म्हणजेच गुणोत्तर म्हणजे काय ते आपल्याला बघायचं आहे. गुणोत्तर म्हणजे जेव्हा दोन संख्यांची तुलना करताना आपल्याला त्याचं रूपांतर भागाकारामध्ये करावं लागतं मित्रांनो, त्यालाच आपण गुणोत्तर असं म्हणतो. बघा, दोन संख्यांची तुलना जेव्हा भागाकारामध्ये केली जाते तेव्हा त्याला गुणोत्तर असं म्हणतात. बघा आता गुणोत्तर ही कन्सेप्ट तुम्ही नोट डाऊन करून घेऊ शकता मित्रांनो, तुमच्याकडे जर नसेल तर. गुणोत्तर म्हणजे काय, जेव्हा दोन संख्यांची तुलना, जेव्हा दोन संख्यांची तुलना भागाकारामध्ये केली जाते, दोन संख्यांची तुलना भागाकारामध्ये केली जाते तेव्हा त्याला काय म्हणायचं आहे मित्रांनो? गुणोत्तर असं म्हणायचं आहे. आणि त्या गुणोत्तरलाच आपण इंग्लिशमध्ये ratio असं सुद्धा म्हणतो. तर बघा आता याचं चिन्ह जे आहे गुणोत्तराचं ते चिन्ह मात्र असं आहे मित्रांनो, जेव्हा दोन टिंब दिलेले असतात हे चिन्ह आहे गुणोत्तराचं. आपण मगाशी संख्या घेतली होती बघा 20 आणि इकडं 40, म्हणजेच 20:40 असे याचं वाचन करायचं असतं. 20:40 हे जे चिन्ह आहे ते गुणोत्तराचं आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे भागाकारामध्ये सुद्धा भागाकार सुद्धा याचं चिन्ह आहे, भागाकारामध्ये सुद्धा आपण त्या संख्या लिहू शकतो. त्यामुळे गुणोत्तराची ही दोन चिन्हे आहेत, दोन टिंब द्या किंवा भागाकार, ही दोन चिन्हे गुणोत्तराची आहेत. तर बघा आता हे झालं गुणोत्तराचं मित्रांनो. आता आपण प्रमाण म्हणजे काय बघू नेमकं, आपण प्रमाण म्हणजे काय असं बघू पहिल्यांदा. बघा आता मी तुम्हाला मगाशी एक्झाम्पल दिलं होतं, 20 पेरू माझ्याकडे, 40 पेरू तुमच्याकडे आहेत. आपण आणखीन एक एक्झाम्पल बघूयाच. बघा काय करूया, 10 घेऊया, 10 घेऊया आणि इकडं 20 घेऊया. म्हणजे या संख्या आपण घेऊया 20 40 10 20. बघा याला आपण दोन टिंब देऊ इथं, म्हणजे याचं वाचन करताना आपण 20 40 आणि 10 20 असं करू शकतो. तर बघा आता काय करायचं आहे, याचं रूपांतर आपण पहिल्यांदा भागाकारामध्ये करू. बघा आपण प्रमाण ही कन्सेप्ट बघतोय, त्यामुळे पहिल्यांदा एक्झाम्पल बघा मित्रांनो, 20 छेद 40 आणि इकडं 10 छेद 20. तर बघा तुम्ही याला आपण याला 0 0 कट करून पण भागाडू शकतो किंवा डायरेक्ट 20 एके 20, 20 दोन्ही 40 असं पण भागाडू शकतो मित्रांनो. इथे 0 0 कट किंवा 10 एके 10, 10 दोन्ही 20, तर याचं उत्तर 1/2 येणार आहे आणि याचंही उत्तर मित्रांनो 1/2 आलेलं आहे. ही संख्या आपण 1:2 असं पण लिहू शकतो आणि ही पण संख्या आपण 1:2 लिहू शकतो. बघा तुम्हाला हे एक्झाम्पल का दिलं मी, कारण आपल्याला प्रमाण शिकायचं आहे. बघा जेव्हा प्रमाण शिकतो मित्रांनो आपण तेव्हा दोन गुणोत्तरे दिलेली असतात, ही दोन गुणोत्तरे आहेत आणि जेव्हा दोन गुणोत्तरांची तुलना एकमेकांशी केली जाते तेव्हा त्याला प्रमाण असं म्हणायचं. बघा गुणोत्तर म्हणजे काय, फक्त दोन संख्यांची तुलना भागाकारामध्ये केली जाते मित्रांनो. आणि प्रमाण म्हणजे काय, दोन गुणोत्तरांची तुलना जेव्हा एकमेकांशी केली जाते आणि त्यांचे जेव्हा उत्तर समप्रमाणामध्ये येतं तेव्हा त्याला आपण प्रमाण असं म्हणतो. बघा फक्त या मित्रांनो जरा वेळ लागू दे पण व्यवस्थित बेसिक माहिती समजून घ्या. जर तुम्हाला हे आलं तर तुम्हाला पुढचं कोणतंही एक्झाम्पल असू दे यावर आधारित ते तुम्हाला उत्तम प्रकारे येणार आहे. फक्त या कन्सेप्ट क्लिअर करून घ्या मित्रांनो.
बघा, गुणोत्तर म्हणजे दोन संख्यांची तुलना भागाकारामध्ये केलेली असते आणि प्रमाण म्हणजे दोन गुणोत्तरांची तुलना एकमेकांशी केलेली असते. तेव्हा त्याचं उत्तर सेम आलं पाहिजे, तेव्हा त्या संख्या प्रमाणात आहेत असं आपण गृहीत धरतो. फक्त या व्हिडिओमध्ये बेसिक माहिती बघूया आणि जे काही एक्झाम्पल्स आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूया. पहिल्यांदा तुमच्या या बेसिक कन्सेप्ट ज्या आहेत त्या क्लिअर होऊ दे मित्रांनो. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याची एक्झाम्पल बघूया. तर बघा, आपण म्हणजे एक सिंपल तुम्हाला सांगते फक्त. तुम्हाला जर एक्झामला आलं की ए चे बी शी असलेले गुणोत्तर काढा, ए चे बी शी असलेले गुणोत्तर काढा, तर मित्रांनो जर असे प्रश्न आले सोपे सोपे तर फक्त काय करायचं असतं बघा, तुम्हाला सांगते. आता ए चे बी शी विचारले मित्रांनो, तर पहिल्यांदा आपल्याला ए लिहावं लागेल. तर आपलं गुणोत्तरचं चिन्ह काय आहे? दोन टिंब आहेत मित्रांनो, आणि मग पुढे आपल्याला बी लिहावं लागेल. हे झालं ए चे बी शी असलेलं गुणोत्तर, किंवा तुम्ही याला ए छेद बी हे आहे भागाकाराचं चिन्ह, ए भागिले बी किंवा ए छेद बी असं पण तुम्ही लिहू शकता. जर तुम्हाला एक्झामला असे प्रश्न आले तर तुम्ही असं लिहू शकता, किंवा याच्या उलट आलं बी चे ए शी असलेले गुणोत्तर काढा, बी चे ए शी असलेले गुणोत्तर काढा, तर तुम्ही काय करायचं आता अगोदर बी लिहायचं मित्रांनो, त्यानंतर डॉट दोन द्यायचे आणि पुढे ए लिहायचं. तर पुन्हा तुम्ही भागाकारामध्ये सुद्धा बी छेद ए असं पण लिहू शकता. म्हणजे बघा, असेही प्रश्न येतात, त्यामध्ये मुलांना जास्त कळत नाही की कसं लिहायचं असतं ते. तर तुम्ही हे साधे प्रश्न जे आहेत ते असं लिहू शकता. बघा, जास्त करून क्वेश्चन हे असे असतात एबीसीडी मध्ये, तर तुम्ही याचं गुणोत्तर म्हणजे कसं लिहायचं म्हणजे तुम्ही असं लिहू शकता. तर बघा मित्रांनो, ही आपण बेसिक फक्त माहिती पाहिलेली आहे. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जी एक्झाम्पल असतात गुणोत्तरावर किंवा प्रमाणावर आधारित ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच काही याची एक्झाम्पल बघूया. तोपर्यंत धन्यवाद.